ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. नेवासा तालुक्यातील मुकिंदपूर शिवारामध्ये असलेल्या रामनगर येथील श्रीराम साधना आश्रमामध्ये महंत सुनील गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली संत महंतांसह हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये पुष्पवृष्टी करून प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मोत्सव भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आलाय. यावेळी रामनामाच्या जयघोषानं रामनगरी यासह परिसर दुमदुमून गेला. यावेळी झालेल्या श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं वेल्हाळे येथील महंत परमहंस मुक्तानंद महाराज यांचे प्रभू श्री रामचंद्रांच्या जन्मावरती हरिकीर्तन झालंय. कीर्तनामध्ये त्यांनी प्रभू रामचंद्र भगवंतांचं जीवनकार्य विशद केलं. या प्रसंगी महंत सुनील गिरीजी महाराजांनी पुष्पांनी सजवून आणलेल्या तबकामध्ये रामलल्लांची मूर्ती ठेवली होती. या मूर्तीची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. सदरची मूर्ती श्रीराम साधना आश्रमाच्या सभा मंडपामध्ये आल्यानंतर सजवण्यात आलेल्या पाळण्यामध्ये ही मूर्ती ठेवण्यात आली. यावेळी श्रीराम साधना आश्रमाचे महंत सुनील गिरीजी महाराज तसेच संगमनेर वेल्हाळे येथील महंत परमहंस मुक्तानंद महाराज, पैठण येथील भागवताचार्य साध्वी सुवर्णानंदगिरी महाराज चैतन्य यांच्या हस्ते प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. उपस्थित हजारो भाविकांना दिवसभर साबुदाणा खिचडीचं वाटप करण्यात आलं. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त श्रीराम साधना आश्रमामध्ये गाथा पारायण, संध्याकाळी संगीतमय भागवत कथा आणि कीर्तन महोत्सव आयोजित करण्यात आला होता. या सर्व धार्मिक कथा कीर्तनांना भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. सोमवारी 7 एप्रिल रोजी श्रीमद भागवत कथाकार साध्वी तुलसी दिदी यांच्या काल्याच्या कीर्तनानं श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याची सांगता करण्यात येणार आहे.
राम जय जय राम. राष्ट्रीय दैवत प्रभू रामचंद्राचा भव्य दिव्य राम जन्म सोहळा 2025 श्रीराम साधना आश्रम मुकिंदपूर चारी नंबर 3 रामनगर माऊलीच्या भूमीमध्ये हा भव्य दिव्य सोहळा होतोय. या सोहळ्याचा प्रारंभ गुढीपाडव्याच्या दिवशी महंत ओंकारगिरीजी महाराज, महंत काशीगिरीजी बापू, महंत बनबाबा आणि सर्व साधू संतांच्या उपस्थितीमध्ये धर्माचं प्रतीक धर्मध्वजा होऊन कार्यक्रमाला प्रारंभ झालेला आहे. लेने को राम नाम, देने को अन्नदान असा पवित्र असणारा या ठिकाणी आणि नाम आणि अन्नदानाचा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी होतोय. गुढीपाडव्यापासून श्री आणि दुसऱ्या दिवसापासून श्रीमद संगीतमय भागवत कथा, कीर्तन महोत्सव, व्याख्यान, त्या ठिकाणी असणारे भक्तिगीतांचा कार्यक्रम, असा वेगवेगळ्या प्रकारचे व्याख्यान, शेतीविषयक असणारे व्याख्यान, वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम साजरे होत असताना आज भव्य दिव्य राम जन्म सोहळा या ठिकाणी राम जन्म सोहळ्याचं सकाळचं कीर्तन होतंय. हरिभक्तपरायण महंत मुक्तानंदजी महाराज या कार्यक्रमामध्ये सन्माननीय भागवताचार्य ज्यांचं थोडं या ठिकाणी आयोजन नियोजन आहे असं महंत सुवर्णमजी महाराजगिरी पंचायती निरंजनी आखाडा हरिद्वार यांची या ठिकाणी उपस्थिती आणि सर्व भक्त परिवारांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी भव्य दिव्य राम जन्म सोहळा साजरा झालेला आहे. जय श्रीराम.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.